सेमीफायनल आणि फायनल या दोन मॅच ट्रॉफीज आहेत. तर ही ट्रॉफी आपण रिप्रेझेंट करतोय सुरेश. जबरदस्त बॉलिंग आज ते बघायला मिळाली, चांगली कामगिरीच्या माध्यमातून येथे झाली आणि आज सेमीफायनल आणि मध्ये एक अत्यंत चांगली कामगिरी करत असताना काय वाटतंय?
खूप छान वाटतंय.
फायनल मॅच तुम्ही जिंकलात, आज तुम्ही फायनल जिंकल्यानंतर अलिबाग तालुक्यामध्ये येऊन तुम्ही फायनल मारलीत, तुम्हाला ही ट्रॉफी कोणाला डेडिकेट करायची जी आज तुम्ही जिंकणार आहात, जिंकलीत?
ही ट्रॉफी तर आमच्या ओपनर बॅट्समन अरुण वाघमारेला अ, हे करू, कारण की त्यांनी या मॅचमध्ये पूर्ण टुर्नामेंटमध्ये कमबॅक करून अ, पहिल्या नंबरपर्यंतचं पारितोषिक आम्हाला मिळवून दिलं आहे.
Thank you so much. या ठिकाणी ट्रॉफी रिप्रेझेंट करतोय आपण. सेमीफायनल आणि फायनल मॅच मानकरी आहे तो म्हणजेच नन अदर दॅन सुरेश. क्या बात सुरेश. तर या स्पर्धेमध्ये चौथ्या क्रमांकाची ट्रॉफी येथे आपण रिप्रेझेंट करणार आहोत. या स्पर्धेमध्ये चतुर्थ क्रमांकावरती ज्यांनी एक चांगला बहुमान येथे पटकावला ती चौथ्या क्रमांकाची ट्रॉफी आपण देणार आहोत आणि त्याबरोबरीने रोख पारितोषिक दहा हजार रुपये येथे आपण देऊन त्यांना गौरवान्वित करूयात. त्या टीमचं नाव आहे गवळणवाडी पेण या संघाला चतुर्थ क्रमांक मिळालाय. त्यांना विनंती करतो की आपण इथे येऊन ही ट्रॉफी कलेक्ट करायची आहे. ट्रॉफी आणि दहा हजार रुपयांचं पारितोषिक आपण त्यांना येथे देत आहोत. एक जबरदस्तरित्या ज्यांनी स्पर्धा येथे सुरू केली, एक चांगल्या पद्धतीनं साकारली गेली, त्यासाठी ट्रॉफी प्रेझेंट करून जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत गवळणवाडी पेण या संघासाठी. ज्यानंतर पंचांनी आम्हाला सहकार्य केलं अशा तिन्ही पंचांना मी दोन्ही तिन्ही पंचांना मी विनंती करतोय, शरद पाटील, राजेश पाटील आणि विशाल पाटील, की येथे आपण यायचं आहे. तर मित्रांनो त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. गेल्या चार रात्रींमध्ये ज्यांनी निरपेक्षपणे पंचांची भूमिका साकारली, कोणताही चुकीचा निर्णय त्यांच्या माध्यमातून आला नाही, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे, हे सर्वांना माहिती आहे. आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांनी जी कामगिरी त्यांना दिली होती ती त्यांनी स्वीकारली आणि त्या कामगिरीमध्ये त्यांनी सर्वांना या ठिकाणी प्रभावित करून सोडलं. असे आमच्या तिन्ही पंचांना येथे मी सन्मानित करतोय. त्यांना एक पुष्प आणि त्यानंतर त्यांचं योग्य ते मानधन देऊन योगेशला मी विनंती करेन की त्यांनी या पंचांना येथे सन्मानित करायचं आहे.
तर राजेश पाटील मॅनफार्म घसवड यांना या ठिकाणी जोरदार टाळ्या या ठिकाणी वाजवायच्या आहेत. त्यानंतर आमचे दुसरे पंच विशाल पाटील आणि शरद पाटील. तर येथे शरद पाटील यांना आपण सन्मानित करत आहोत. तर मित्रांनो, टाळ्यांचा आवाज येत नाही, आणखी बऱ्याच ट्रॉफी आम्हाला प्रेझेंट करायच्या आहेत, टाळ्यांचा आवाज येऊ देत. यानंतर पाटील यांना देखील सन्मानित केलं जाईल. हे सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने या मॅच मध्ये त्यांनी कोणती रिस्क घेतली नाही. थर्ड अंपायर असेल तिथे थर्ड अंपायर दिला, चांगल्या पद्धतीने पंचांची भूमिका निभावली. त्यानंतर टेनिस क्रिकेट लाईव्ह ज्यांच्या माध्यमातून संपूर्ण पण कव्हर केली गेल्या चार रात्रींमध्ये, तर विनंती असेल ही ट्रॉफी रिप्रेझेंट केली जाईल, त्यांना या ठिकाणी सन्मानित करूयात. टेनिस क्रिकेट डॉट इनच्या माध्यमातून ही पूर्ण स्पर्धा आपण लाईव्ह प्रक्षेपित केली. तर मी विनंती करतोय पारस संदीपला, संदीप यांना देऊन येथे सन्मानित करूयात, एक पुष्प देऊन सन्मानित करूयात प्लीज. कारण जी स्पर्धा तुम्ही घरबसल्या बघणार आहात ना ती यांच्या कृपेमुळे आहे. तर नंदन घर त्यांना माझ्या शुभेच्छा असतील. त्यांना या कॉमेंट्रीसाठी आम्हाला मदत केली शुभम राऊळ, ते सुद्धा इथे उपलब्ध झाले, त्यांना देखील मी सन्मानित करतोय. एक शब्द मी त्यांना टाकला की आपण संध्याकाळी आमच्या समेत कॉमेंट्री करण्यासाठी येथे या, आणि त्यांनी सुद्धा येथे ऍडजस्ट केलं आणि समालोचन करण्याचा भार त्यांनी स्वीकारला. असं शुभम राऊळ यांना आम्ही सन्मानित करतोय. जोरदार टाळ्या शुभमसाठी देखील वाजल्या पाहिजेत. ज्यानंतर मात्र आपण पुढे वळणार आहोत डीजे मास्टरकडे. सूरज गुप्ता यांचा डीजे आपण रात्रींमध्ये ऐकलात, त्यांना देखील इथे सन्मानित करण्याची मी विनंती करतोय. डीजे मास्टर आपण सुद्धा या, कारण ज्याने चार रात्रीमध्ये ना त्याच्या डीजे ऑपरेटरने त्याने चांगली कामगिरी करून दाखवली, अगदी मंत्रमुग्ध केलं, असा आमचे मित्र सूरज गुप्ता यांना आपण सन्मानित करतोय. दोस्ती यारीमध्ये अगदी तो जिगरी आहे, दिलदार आहे, असं सूरज गुप्ता यासाठी टाळ्या वाजल्या पाहिजेत. Thank you so much. त्यानंतर या स्पर्धेमध्ये best bowler of the tournament, any guesses? कोणाला काय वाटतंय या स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट गोलंदाज कोण असेल? आवाज आला पाहिजे. तर या स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट गोलंदाज नन अदर दॅन सुरेश, ज्याने जबरदस्त गोलंदाजी केली, अप्रतिम गोलंदाजी करून दाखवली, असा सुरेश ठरतो या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट गोलंदाजचा मानकरी.
तो जोरदार टाळ्या वाजवा सुरेशसाठी, ज्याने सर्वांना येथे त्याच्या गोलंदाजीने वेड लावलं. असा सुरेश या मॅच मध्ये, या पूर्ण स्पर्धेमध्ये आणि संपूर्ण तालुक्यांमध्ये आज त्याला बेस्ट बॉलर मिळतोय. Well done Suresh,
Hello. तसंच मागील चार रात्री आपण त्याचा सुमधुर आवाज ऐकलात आणि एक सम जबरदस्त समालोचन आपण त्याचं ऐकलात. असा मापगाव गावातील यश मापगावकर आपण याचं सुद्धा इथे मान सन्मान करणार आहोत. तर मी कमिटीला विनंती करतोय, मंडळाला विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते एक पुष्पगुच्छ घेऊन आपण त्याचा इथं मान सन्मान करतोय.
thank you so much. ही संधी तुम्ही आम्हाला उपलब्ध करून दिलीत त्याबद्दल योगेश नाईक, ऋषी आणि संपूर्णतः टीमचं मी आभार प्रदर्शित करतोय. यानंतर मात्र या स्पर्धेमध्ये best batsman of the tournament, any guesses? कोणाला काय वाटतंय ज्या फलंदाजाने अक्षरशः सर्वांना वेड लावलं? आवाज येऊ देत, आवाज. तर इथून योगेश नाईक असा आवाज आमच्यापर्यंत आलाय. सोडून कोणाला काय वाटतंय का? तर या स्पर्धेमध्ये सर्वांना मोहित केलं, ज्याने या बॅटिंग स्किलने गोलंदाजांवरती आक्रमण केलं, असं योगेश नाईक या स्पर्धेमध्ये best batsman of the tournament. तर विनंती करतोय ट्रॉफी आपण योगेशला रिप्रेझेंट करायची आहे. या स्पर्धेमध्ये बेस्ट बॅट्समन ठरलाय, ट्रॉफी रिप्रेझेंट आपण करत आहोत. तर आता मात्र महत्वाचं पारितोषिक सिरीज अजून बाकी ठेवलंय आम्ही, सिरीज बाकी आहे, कोणी कुठेही जाऊ नका. यानंतर तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक येथे आपण देणार आहोत. तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक आपण प्रेझेंट करत आहोत. तर ही तिसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी आपण देऊयात श्री सिद्धिविनायक आदिवासी क्रीडा मंडळ झिराड यांच्या वतीनं असणारी तृतीय क्रमांकाची ट्रॉफी, रोख रक्कम दहा हजार.
रोख रक्कम दहा हजार आणि येथे तिसऱ्या क्रमांकावरती जय गणेश क्रिकेट संघ विराणी जबरदस्त परफॉर्मन्स दिला. पैसे दहा हजार आहेत, मात्र ट्रॉफी तुम्हाला वाटेल की नक्कीच इतकी मोठी ट्रॉफी जेव्हा आणली जाईल ना गावामध्ये. विराणी संघाने सुद्धा अप्रतिम परफॉर्मन्स दिला, त्यांचा देखील मी आभार प्रदर्शित करेन. पहिल्या क्रमांकाची ट्रॉफी, दुसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी अजून बाकी आहे. तर ज्यांनी द्वितीय क्रमांक या स्पर्धेमध्ये येथे मिळवला त्यांना पस्तीस हजार तीस हजार रुपये रोख आणि ही ट्रॉफी आपण प्रेझेंट करणार आहोत. तर ही ट्रॉफी प्रेझेंट करण्याची विनंती मी इथे करत आहे. या स्पर्धेमध्ये ज्यांनी चांगल्या पद्धतीनं खेळ करून दाखवला असा सिद्धिविनायक झिराड असंघ ठरतोय या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी. वेल डन, वेल प्लेड. तर चौथा क्रमांक ज्यांचा आला होता, तर मित्रांनो या स्पर्धेमध्ये मॅन ऑफ the series कोण असेल? एनी गेसेस? ज्याने सर्वाधिक धावा केल्या, ज्याने सर्वाधिक विकेट सुद्धा मिळवल्या, असा कोण आहे या स्पर्धेमध्ये अधिराज्य गाजवणारा प्लेअर? तर ज्यांनी या स्पर्धेमध्ये सर्वाधिक धावा केल्या, सर्वाधिक विकेट मिळवल्या, तर गवळणवाडी पेण संघाचा जयेश ठरतो या स्पर्धेमध्ये मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी. Well done, well played. आपल्या टीम मध्ये जयेश आहे, तुमच्या टीम मध्ये जयेश आहे. जयेश कडू ठरतो या स्पर्धेमध्ये मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी. सर्वाधिक धावा, सर्वाधिक विकेट, इकॉनॉमिकल गोलंदाजी.
तर या स्पर्धेमध्ये ज्यांनी सर्वाधिक विकेट मिळवल्या, सर्वाधिक पॉइंट्स त्याच्या नावावरती आहेत, असा जयेश ठोंबरे ठरतोय या स्पर्धेमध्ये मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी. तर त्याच्या बिहाफमध्ये ट्रॉफी आपण प्रेझेंट करूयात. तर विनंती करेन की मॅन ऑफ the सिरीजची ट्रॉफी येथे जयेशपर्यंत तुम्ही पोहोचवाल अशी मी आशा व्यक्त करतोय, कारण सर्वाधिक पॉईंट्स त्याच्या विकेट विकेटला सर्वाधिक पॉईंट असतात हे पहिले लक्षात ठेवा.
तर मी विनंती करतोय की आपण इथे या. ही ट्रॉफी मालिकावेची जबरदस्त ट्रॉफी आहे, ती जयेशला तुम्ही प्रेझेंट करा. त्या समवेत या ठिकाणी पुष्प देऊन जयेशसाठी टाळ्या वाजला पाहिजे. जयेश ठोंबरे तो आता इथून गेलाय, मात्र त्याने अकरा विकेट या स्पर्धेमध्ये मिळवल्या. सर्वाधिक विकेट आणि विकेटचा सर्वाधिक पॉईंट्स असतात हे लक्षात ठेवा. आणि ही ट्रॉफी आपण त्याला देतोय. वेल प्लेड. तर यानंतर पहिला क्रमांकाचा मानकरी पल्लवी इलेव्हन मिरकुटवाडी. काय जबरदस्त तुमचा खेळ इथे बघायला मिळाला. तर पल्लवी इलेव्हन मिरकुटवाडी संघाला या ठिकाणी मी विनंती करतोय की आपण येथे लवकर या. रोख रक्कम पन्नास हजार रुपये आणि ही ट्रॉफी प्रेझेंट आपण करतोय. वेल डन, वेल प्लेड. या पूर्ण स्पर्धेमध्ये ज्यांनी अधिराज्य गाजवलं, चांगला खेळ करून दाखवलं, पहिल्या क्रमांकाचे मानकरी ठरतात श्री सिद्धिविनायक आदिवासी क्रीडा मंडळ यांच्या वतीनं असणाऱ्या या स्पर्धेमध्ये आज सर्वांची मनं जिंकली पल्लवी इलेव्हन मिरकुटवाडी संघानं. तर पल्लवी इलेव्हन मिरकुटवाडी संघ ठरलाय या स्पर्धेमध्ये अंतिम विजेता संघ. या संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन मी करतोय. आणि इथे ही स्पर्धा तुम्ही संपन्न केलीत, सर्वांनी सहकार्य केलं, सर्व घटकांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली, त्या सर्वांचा इथे आभार प्रदर्शित करून ही स्पर्धा येथेच संपन्न झाली असं मी जाहीर करतोय. पुन्हा भेटूयात अशा अनेक मैदानावरती क्रिकेटचा अभ्यास करण्यासाठी, खेळ बघण्यासाठी आणि मजा लुटण्यासाठी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.